म्हणजे तपास काय चालला आहे या तपास अधिकाऱ्यांकडून सगळ्या यंत्रणेकडून संबंधित कुटुंबाला ह्या माहिती होणं खूप गरजेचं आहे आणि माहिती देणं हा त्यांचा अधिकार आहे घेणंसुद्धा माहिती अधिकार आहे तो पूर्ण तपास यंत्रणे त्यांना दिला पाहिजे त्यांचं तेही म्हणणं आहे की माहिती दिली जात नाही आहे चार्जशीटवरती तपासावरती लक्ष ठेवण्यासाठी सरकारी वकिलांची खूप आवश्यकता आहे ते सुद्धा तातडीनं नियुक्त सरकारनं केलं पाहिजे इथे घोषणा करून नाही चालणार त्या लेखी बळीला त्या कुटुंबाला न्याय नाही मिळणार तुम्ही नुसत्या घोषणाच केल्या आता मोका लावतो म्हणलाय त्याची प्रोसिजर सुरू आहे का याचं उत्तर कुटुंबाला कोणी दिलंय का सरकारच्या वतीनं आत्तापर्यंत की हो आम्ही मोका लावतो बोललो ला तर आम्ही त्याची प्रोसिजर सुरू केली हे कुटुंबाला आत्तापर्यंत कोणी बोललेलंच नाही मग कुटुंबाने विश्वास ठेवायचा कसा न्यायाची अपेक्षा करायची कशी पुन्हा कुटुंबाला असं तर बघावं लागणार नाही ना की सत्ता आहे आणि सत्यतलेच आरोपी आहेत म्हणून हे सुद्धा प्रकरण दबलं असं कुटुंबाला वाटायला नको म्हणून या जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि तपास यंत्रणेनी कुटुंबाला सगळी माहिती देणं आवश्यक आहे आणि जी दिली गेली पाहिजे हा तपास जसाच आता एस आय टी करते अशी माहिती मिळाली मला आता माहिती नाही तसंच शेयाडीनं पण तपास केला पाहिजे शेअडीनं पण खोलात जाऊन हा तपास केला पाहिजे की ही हत्या हत्या आहे की आत्महत्या हे सुद्धा होणं गरजेचं आहे आणि पोलिसांमार्फत सुद्धा तपास होणं गरजेचं आहे कारण पोलिस सुद्धा तितके बारकावे माहीत असतात ही चर्चा आम्ही कुटुंबाशी केली आणि सरकारला सुद्धा ही मागणी करतो की तातडीनं जे कुटुंबाचं म्हणणं आहे ते पुन्हा एकदा ऐकून घ्या आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तपास करून योग्य न्याय या कुटुंबाला मिळाला पाहिजे आणि ते हासावरती गेले पाहिजे ही समस्त कुटुंबासोबत समस्त समाजाची इच्छा पण दादा केवळ वैष्णवी हगवणेच नाही तर अशा अनेक कौटुंबिक ठरत ठरतायत राज्यामध्ये स्त्रियांचा शहराचा प्रवासही वाढ होतोय कुठेतरी या सगळ्यावर रोखायला हे सगळे प्रकार रोखायला गृह विभाग कमी पडतोय का वचक कमी पडतोय का कसं बघताय एकंदरीत राज्यात एक घटना बघते आता ग्रह विभाग कमी पडतोय की नाही पडत यात तपासून लक्षात या तपासून लक्षात येईल या कुटुंबाला जर न्याय नाही मिळाला तपास जर आरोपीच्या बाजूने झाला आणि या कुटुंबाच्या जर अपेक्षा भंग झाल्या तर पुन्हा राज्यात होणार म्हणजे गृह मंत्रालय कमकुवत हे जिथं अन्याय अत्याचार झाला तिथं न्याय देणार नाही आणि देत नाही ही भावना राज्यात पसरणार पुन्हा राज्यात वातावरण आंदोलनाच्या भूमिकेत लोक जाणार म्हणून जर गृहमंत्रालयाला दागला उल्ह्याचा नसला तर या खसपटे कुटुंबियाला उष्णवता न्याय देणं अत्यंत गरजेचं आणि हुंडे फिंडे ना हे खरंच राज्यातली ही प्रथा बंदच व्हायला पाहिजे करणाऱ्यांनी पण देणारानी पण आणि घेणारा ना पण कारण हे खूप संस्कार जे म्हणतो ना संस्कृती जे म्हणतो ना ती खूप वाईट दिशेनंच आहे राज्य महिला आयोगावर देखील न्याय मिळत दे नाही देणार ना। महिला आयोगानं तर ज्या ज्या राज्यातल्या तक्रार तक्रारी त्याच्यावरती कठोर कारवाई करण्याचे पावलंच उचलत कारण आयोगच यासाठी नेमलेला आहे की कुठं जर आपलं कोणी ऐकून घेणार नसतं आपण मंत्र्यांपर्यंत जाणार नसतो आपण आमदारांपर्यंत जाणार नसलो आपण प्रशासनाच्या एखाद्या अधिकारी स्तरावरती जाऊ शकणार नसतो तर आपल्याला एक हक्काचं न्यायाचं म्हणून महिलांसाठी महिला आयोग आणि त्या मंदिरातच जर महिलांवरती अन्याय होणार असले तर तो महिला बरखास्त केलेला इथून पुढच्या काळात तरी महिला आयोगात कुठलीही तक्रार आली तर तिच्याकडे माय माऊली म्हणून बघून ताबडतोब कारवाई व्हायला पाहिजे महिला आयोगाकडून पुढच्या काळात तरी महिला आयोग सुधारला पाहिजे अशा सूचना मुख्यमंत्री कार्यालय कोण सुद्धा सुटल्या पाहिजे जे आहे ते नाही आता ती प्रक्रिया दादा ते होणार समजा तो प्रश्नच नाही त्यांचं आलं की ज्यांचं दुकानवर बसतं त्यांच खाली दुकान बसत ते आता ती प्रथाच आहे परंतु अपेक्षा आम्हाला आहे तुम्ही जरी तुमची सत्ता आली म्हणून तुमचा माणूस बसवला हरकत नाही पण असं नाव का मग त्या पदावर बसलेल्या माणसानं मग तो कोणी पण असू दे त्यांच्याकडे महिलेची तक्रार येणं ॲक्शन घेणं एका एक बाजूला सरकार आणि एका बाजूला महिला आयुक्त लोकांना वाटला पाहिजे की आधाराचं स्थान महिलांचं कोणतं असेल तर महिला आहे इथून पुढच्या काळात तरी त्यांनी ॲक्शन म्हणजे गी, ॲक्शनच घेऊन महिलांना न्याय दिला पाहिजे नसता त्यांच्या विरोधातही सुरू होणार मग